नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे शनिवार, चैत्र पौर्णिमा. करून बघा एक अत्यंत प्रभावशाली नारळाचा उपाय. हा उपाय केल्याने तुमचं दारिद्र्य नक्की जाईल. आजच्या दिवशी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आणि हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेची तिथी ही खूप महत्त्वाची पवित्र मानली जाते. तर दर महिन्याला पौर्णिमा तिथी येते. चैत्र महिन्यात पौ पौर्णिमा येणारी येणारी पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महिन्याच्या नावावरूनच चैत्र पौर्णिमा या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा असे नाव पडलं. हिंदू धर्मामध्ये सनातन धर्माला विशेष खूप महत्त्व आहे. या दिवशी स्नान दान केलं जातं. या दिवशी भाविक गंगामध्ये पवित्र नद्यामध्ये स्नान केले केले तर आपल्या आयुष्यामधील खूप प्रभावशाली प्रभावशाली हे होतो. पौर्णिमेच्या दिवशी जगाचे रक्षक भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने यासोबत चैत्र पौर्णिमेची ही तिथी पूजेबरोबर पूर्वजांसाठीही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण केलेले पिंडदान अर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळतो. आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीमध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पिंडदान आवर्जून करावे. त्याचबरोबर या सर्व या चै चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीची देखील आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेचे महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. यंदा बारा एप्रिलला रोजी सकाळी तीन वाजून दोन मिनिटांनी ब्रह्ममुहूर्तावरती पौर्णिमेची सुरुवात होत आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी मानली जाते. अशा परिस्थितीमध्ये उदयतिथीनुसार चैत्र पौर्णिमा ही बारा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. महिन्याला येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी चंद्र हा त्यांच्या सोळा अलंक सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि हा दिवस लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. त्यात पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीच्या देखील आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घरातील काही उपाय आपण नक्की करायचे आहेत. विशेष म्हणजे आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये असाच एक सुंदर अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर उद्या आहे शनिवार. शनिवारच्या दिवशी पौर्णिमा आल्यामुळं तुम्हाला एक नारळाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय का कामामध्ये यश मिळेल. सात पिढ्याचं दारिद्र्य तुमचं नष्ट होऊन आपल्याला कर्जामधून मुक्त होऊन सुखसमृद्धीसाठी येईल. आणि हा कशा प्रकारे करायचा जा जाणून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा उपाय जाणून घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलवरती हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेवटपर्यंत स्किप न करता बघा बघावा लागेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. सर्वात आधी तुम्हाला हा माझा व्हिडिओ मिळेल. पण एक व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला मिळून जाईल. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शनिवारी संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार कधीही करता येईल. अगदी सकाळी करता आला तर उत्तम.
तुम्ही तुमच्या वेळेनुसार संध्याकाळी वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या पौर्णिमा तिथी ही दिवसभर असणार आहे. फक्त दुपारी दुसरा दुपारी बारा ते साडेबारामध्ये कोणती सेवा केली नाही जात नाही, म्हणून ती वेळ सोडली तर इतर दिवसामध्ये तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. प्रत्येक शुभ कार्यामध्ये नारळाचा आपण वापर करतो. तंत्र तंत्रशास्त्रानुसार ता नारळ नारळाचे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबत सकारात्मक ऊर्जेचा संचारही आपल्या घरामध्ये होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाचे खूप शुभ मानले जाते. नारळाला श्रीफळ असे म्हणतात. कोणतेही शुभ कार्य नारळाशिवाय पूर्ण होत नाही. शुभ कार्यामध्ये नारळ फोडले जाते. असे मानले जाते की नारळाच्या आतील पांढरा भाग आणि पाणी हे चंद्रग्रहाप्रमाणे दर्शवले जाते, म्हणून तो सुखकारक मानला जातो. त्रिदेवाचं ते निवासस्थान मानले जाते. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्यामध्ये नारळाचा वापर केला जातो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा ही हनुमान जयंतीच्या योगायोगानुसार शनिवारी आली आहे. त्यामुळे ह्या दिवशी नारळाला संबंधित उपाय केल्यास शनिदोष तुमचा नक्की कमी होऊ शकतो. असे केल्याने शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. तसेच शनिदेव प्रसन्न होऊन होतात. आणि कारण शनिवारी जसं तसं वरदान दिलेलं आहे, जो कोणी शनिवारच्या दिवशी हनुमानाची सेवा करेल त्यांच्यावर मी कधीच खोपणार नाही, रुसणार नाही. म्हणून आपल्याला हे नारळाचे उपाय ते शनिवारी केल्याने आपल्या आपल्याला त्याचे अधिक लाभ देखील होणार आहेत. नारळ जवळपास प्रत्येक पूजा विधीमध्ये वापरला जातो. नारळाशिवाय कोणतंही काम होत नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही नारळाची ही सेवा नक्की करा. चैत्र पौर्णिमा म्हणजे उद्या हनुमान जयंतीची पौर्णिमा. या दिवशी ही सेवा केल्याने आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. नारळाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. नारळाला नारळाच्या झाडामध्ये चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी योगायोग शनिवारी आलेली आहे. या संबंधित नारळाचा उपाय केल्यास शनिदोष कमी होऊ शकतात. असे केल्याने शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव कमी होऊन तसेच शनिदेव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. शनिदेवाने तसं वरदान दिलेलं आहे, जो कोणी शनिवारच्या दिवशी हा उपाय करेन त्याला हनुमानाची सेवा करेल त्यावर मी कधीच खोपणार नाही, रुसणार नाही. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे ते उद्या शनिवारच्या दिवशी नक्की करायचा आहे. नारळ जवळपास प्रत्येक घरामध्ये प्रत्येक पूजामध्ये वापरला जातो आणि नारळाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. नारळ नारळाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा वा लक्ष्मी वास करते. असे मानले जाते की वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावले जाते त्या घरामध्ये नेहमी सुखशांती मा मानली जाते. नारळाच्या झाडामध्ये संबंधित केल्या नारळाशी संबंधित अनेक उपाय सांगितले आहेत. यामुळे आर्थिक समस्यापासूनही सुटका मिळते. यासोबत घरात होणारे वादविवाद, भांडणेसुद्धा टाळली जातात आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते. पैशाशी संबंधित जर काही समस्या असतील तर तुमच्या त्या समस्यासुद्धा दूर होतात. घरामध्ये पैसा टिकत नसेल तर त्यांना ते का त्या कारणाने खर्च होत असेल तर झालेला असेल तर नक्की तुम्ही उद्या आलेल्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघू शकता. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल, काही ना काही अडीअडचणी येत असतील तर त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते आणि याचा प्रभाव खूप परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतो आणि मग तुमच्या घरामध्ये भांडणे, वादविवाद, क्लेश निर्माण होतात. तुमच्या घरातील लहान मुलं सतत किरकिर करत असतात, व्यवस्थितपणे खात पीत नाही, तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता. घरामध्ये आजारपण वाढलेले राहतात, त्यानंतर बाहेर पडण्याचा मार्ग काही दिसत नाही. म्हणून काही विशिष्ट तिथी व ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले हे उपाय आपण केले तर आपल्याला अनेक पटीने फळ मिळतो, लाभ होतात. कारण त्या तिथींना ते देवी तत्व जागलेलं असतं. आणि उद्याच्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती आहे, त्यामुळे हनुमानाची कृपा मिळवायची असेल तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी अखंड ठेवायचं असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसं मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते की देवी लक्ष्मीला नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर ज्या घरामध्ये सुख शांती समाधान आहे त्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करते. आता हा उपाय करण्यासाठी आपण बघूया. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचा प्रयत्न करू. ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या न न चुकता तुम्हाला चिमूटभर मीठ, चिमूटभर मूठभर हळद आणि दोन तीन थेंब गंगाजल अर्पण करायचं आहे. या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर तुम्हाला उपासना कर करण्याला उपासना कुलदेवीची उपासना करायची आहे. या दिवशी उपासना करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चैत्र नवरात्री असतील तर तुम्हाला उद्याच्या दिवशी करता येतील, ज्यामुळे तुम्ही या टाकावरती मूर्तीवरती कुंकू अर्चन करायचं आहे. त्याचबरोबर घरच्या घरी <clears throat> घरच्या घरी दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. ते कुलदेवीची ओटी भरायची आहे. उपायासाठी तुम्हाला एक पाण्याने भरला नारळ घ्यायचा आहे. हा नारळ देवी नवीन असावा, कोणत्याही आधीचा उपायासाठी वापरलेला नारळ घ्यायचा नाही, नवीन नारळ आणायचा आहे. आणि कोणत्याही त्यानंतर हा नारळ जो आहे तो एका लाल रंगाच्या कपड्यावरती वरती ठेवायचा आहे. त्या नारळावरती थोडंसं कुंकू ओलं करायचं आणि कुंकू आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. परिपूर्ण स्वास्तिक काढायचं आहे. मधोमध चार बिंदू आणि साईडला दोन उद्या रेषा घ्यायच्या आहेत. नारळाचा शेंडा हा देवाच्या दिशेने असावा. अशा पद्धतीने देवघरासमोर बसून हा आपल्याला उपाय करायचा आहे. हे उपाय करण्यासाठी दिवा प्रज्वलित असायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर नारळावरती हा उपाय करायचा आहे.
त्या त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही ज्या हातामध्ये घेऊन देखील मंत्र करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे आणि हे दोन्हीही दोन्ही सेवा स्त्रोत देवी लक्ष्मीचे अतिशय प्रिय आहेत. ही प्रभावी सेवा आहे असे मानले जाते. ही सेवा केल्याने तो नारळ लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वार दाराच्या दाराजवळ वरती बांधायचा आहे. आतल्या बाजूने बा बाजूने बांधायचं आहे, बाहेरच्या बाजूने नाही. असं केल्याने बघा तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण श्रीफळ हे देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि आपल्याला काढलेलं स्वास्तिक हे भगवान श्री हरीचं विष्णूचं प्रतीक आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्याला वाईट गोष्टीमधून सकारात्मक तसेच नकारात्मक ऊर्जा घरामध्ये ये येत असते. त्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती अदृश्य घराबाहेर पडावी, घरामध्ये प्रवेश मिळू नये यासाठी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या वर पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते व देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि श वर्षभर आपल्याला घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही. नारळ जे आहे ते तुम्हाला वर्षभर तसंच बांधून ठेवायचं आहे आणि म्हणजे पुढच्या चैत्र पौर्णिमेपर्यंत हे नारळ तुम्हाला घरामध्येच ठेवायचं आहे आणि चैत्र पौर्णिमेला हे नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. पुढच्या जर तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल तर नोकरीमध्ये म्हणा, व्यवसायामध्ये म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नसेल तर तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक उपाय उद्याच्या आलेल्या चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ नवीन असावा, पाण्याने भरलेला असावा. हा नारळ घ्यायचा आहे आणि नारळासोबत तुम्हाला चमेलीचं तेल घ्यायचं आहे आणि थोडेसे मूठभर तुम्हाला अख्खे काळे उडीद घ्यायचे आहे आणि हे तिन्ही वस्तू तुम्हाला जवळच असलेल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि बघा या दिवशी हनुमानाचं तत्व जे आहे ते सक्रिय झालेलं असतं एक हजार पटीने इतर दिवसामध्ये जे तुलनेमध्ये जे आहे ते, म्हणूनच तुम्हाला हा उपाय हनुमानाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. तिथे गेल्यानंतर हे चमेलीचं तेल तुम्हाला तिथे असलेल्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर नारळ आणि तुम्हाला अख्खे काळे उडीद जे मूठभर तुम्ही घेतले होते त्यासहित त्यासहित नारळ तुम्हाला हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि ते नारळ घरी आणायचं नाही. बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं किंवा तुम्ही एकदा केलं तरी चालेल. झाल्यानंतर हनुमानांना तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तुमची इच्छा मनोकामना ती व्यक्त करायच्या आहेत. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या ज्या कार्यामध्ये यश मिळेल. हनुमान जयंतीचं अस असाधारण महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या मनातील ही इच्छा नक्की पूर्ण होते. कठीणातली कठीण जी इच्छा आहे ती हनुमानाच्या कृपेने नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम देखील करावा. यासाठी तुम्ही एक पाण्याने भरलेला नारळ आणावा आणि त्यासोबत तुम्ही पाच किंवा सात संख्येने भीमसेनी कापराच्या वड्या घरामध्ये जाळाव्या.
आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस नारळावरती ते लाग दिवे लागण्याच्या वेळेस नारळ देवघरासमोर ठेवायचा आणि नारळावरती एक एक कापराची वडी तुम्हाला जाळायची आणि ती ही कापराची वडी जाळत जाळत हनुमान जयंती असल्याने तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र उच्चार करत करत हा नारळ तुम्हाला अख्खं घर फिरवायचा आहे. तसेच तुम आपल्याला असलेल्या प्रखरातले प प्रखर पितृदोष असेल तर नष्ट होतात आणि आपल्या घरातील सगळं काही सुरळीत सुरू होतं आणि सुरू राहतं. घरामध्ये वर्षभर कशाचीही कमतरता राहत नाही आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्राचा जपसुद्धा करू शकता. हा उपाय केले तर तुमच्यावरती अख्खे तुमच्या कुलदेवीचा अखंड कृपा तुमच्यावरती राहील. आपल्याला आपल्यावरती असेल तर अनेक अडचणीतून वड्या सापडतो बघा किंवा सात भिन्न कापराच्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि ही सेवा नक्की करायची आहे. कारण जर तुमच्या का नारळाला जर तडा गेला असेल तर तुमच्या पा तो नारळ तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. पुढच्या पौर्णिमेला रोज तसंच तो पुढच्या शनिवारी किंवा पुढच्या पौर्णिमेला अमावस्याला हा का कर्पूर तुमच्या घरामध्ये करायचा आहे आणि ही सेवा पुढच्या पौर्णिमेपर्यंत तशी सुरू ठेवायची. असे केल्याने आपल्या घरातून अनेक अडचणी दूर होतात. हा उपाय करत असताना म्हणजेच कापूर जाळत असेल जळताना असताना श्रीराम रक्षास्त्रोत चालू ठेवायचे आणि किंवा सांगितल्याप्रमाणे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. हा मंत्र केल्याने हनुमानांना अतिशय प्रिय आहे. हनुमान प्रसन्न होतात आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बापरे.